मनोज जरांगे यांचं मुंबईतील उपोषण आझाद मैदानाऐवजी दादरमधल्या शिवाजी पार्कमध्ये करण्याबद्दल पाहणी करण्यात आली. आझाद मैदानाऐवजी हे उपोषण दादरच्या शिवाजी पार्क मैदानात करता येईल का याची पाहणी महामुंबई मराठा समन्वयकांनी केली आहे. तसा परवानगी अर्ज मुंबई महापालिका आणि मुंबई पोलिसांकडे देण्यात आलाय. मराठा आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.
शिंदे समितीचा दुसरा अहवाल आलाय
आमचं काम पाहून जरांगेंनी उपोषणाचा निर्णय घेऊ नये असं आवाहन त्यांनी केलंय. शिंदे समितीचा तिसरा अहवाल अपेक्षित आहे. मोठ्या प्रमाणात निजामकालीन नोंदी मिळणार असल्याचं ते म्हणाले. तर ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.
आहे ते लक्षात आलं.
मनोज जरांगे पाटील उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाले. छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आरक्षणासाठीच्या दौऱ्यामुळे जरांगेंना अशक्तपणा जाणवू लागलाय. तसंच खोकला आणि डोकेदुखीचा त्रास होतोय. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना उपचाराचा सल्ला दिलाय. अहमदनगर इथल्या मराठा समाजाचं साखळी उपोषण मागे घेण्यात आलंय. गेले चोवीस दिवस हे आंदोलन सुरू होतं. बीडमधल्या सभेत वीस जानेवारीला मुंबईत उपोषण सुरू करणार अशी घोषणा मनोज जरांगेंनी केली आणि त्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. पुढच्या आंदोलनासाठी उपोषण थांबवत असल्याचं मराठा आंदोलकांनी सांगितलं. तर भारतीय आणि मराठी माणूस यांच्यातील नातं दूध आणि साखरेसारखं आहे. मात्र यात मिठाचा खडा टाकण्याचं काम सुरू आहे. मीठ कोण टाकताय त्यावर लक्ष द्या असं म्हणत विरोधकांवर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा निशाणा साधला. यादव समाज सेवा संस्थेकडून मीरा भाईंदरमध्ये आयोजित गोवर्धन पूजा कार्यक्रमात ते बोलत होते. अजित पवारांनी कार्यकर्त्यांना इशारा दिला, इकडे तिकडे करू नका, ज्यांना आपल्या सोबत राहायचंय त्यांनी आपल्या सोबत राहा, अन्यथा तिकडे जा.
सध्या मोठ्या जोरमात सगळे दावा झालेली आहेत.
आता फक्त आपलं ऐकायचंय, इतरांचं नाही, असा दमच त्यांनी बारामतीतल्या कार्यकर्त्यांना दिलाय. त्याचवेळी शरद पवारांचं नाव न घेताही टोलेबाजी केली आहे.
वतीनं एक निवेदन दादांना आणि त्यानंतर दादा या ठिकाणी मार्गदर्शन.
यापुढे जन्माला आलेल्या मुलाच्या नावापुढे वडिलांच्या नावाआधी आईचं नाव लागेल, त्यानंतर वडिलांचं नाव लागेल असं महिला धोरण राज्य सरकार आणत असल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. अदिती तटकरेंच्या संकल्पनेतून हे महिला धोरण आणण्यात आल्याचं ते म्हणाले.
असं.
काँग्रेसचे नेते सुनील केदार यांची आमदारकी रद्द झाली आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी केदारांना पाच वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. त्यामुळे केदार यांची आमदारकी रद्द करण्यात आली. सुनील केदार हे माजी मंत्री आणि विदर्भातील काँग्रेसचे नेते आहेत. त्यांच्यावरील कारवाईमुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. मुंबईतील दिंडोशी पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई समीर सुरेश जाधव यांचा मांजानं गळा चिरला गेल्यानं मृत्यू झालाय. ते अवघे सदतीस वर्षांचे होते. दिवसाची सेवा पूर्ण करून ते दुपारी वरळीतल्या घरी दुचाकीवरून जात असतानाच सांताक्रूझमध्ये ही दुर्घटना घडली. त्यांना तातडीनं सायन रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय.
वाशिम शहरातील टेम्पल गार्डनची दुरवस्था झाली आहे. या ब्रिटिशकालीन टेम्पल गार्डनमध्ये नगरपालिकेनं कोट्यवधी रुपये खर्चून तारांगण मोनोरेल बगीचा उभारला. मात्र तारांगणाला आग लागून ते बंद पडलं. त्यानंतर देखभाली अभावी बगीच्यामध्ये रानटी झुडपं वाढली आहेत, तसंच साहित्यही चोरीला गेलंय. पालिका याकडे दुर्लक्ष करते असा आरोप होतोय. अहमदनगर शहरातील गुलमोहर रोड भागात दीड वर्षापासून रस्त्यावर लाईट नसल्यानं ज्येष्ठ नागरिकांनी टेंभे पेटवून मिरवणूक काढत महापालिकेचा निषेध नोंदवला. दिव्यांअभावी इथे स्थानिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. तसंच सोनसाखळी चोरीच्या घटनाही वाढल्या आहेत. महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, म्हणूनच हे आंदोलन करण्यात आलं. नाशिकच्या मनमाडमध्ये वाहतुकीसाठी बंद असलेल्या पुलावरूनच वाहतूक सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुलाचा कठडा खचल्यानं या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे, तरीही या पुलावरून बेकायदेशीरपणे वाहतूक सुरू आहे. दरम्यान या वाहन चालकांवर कारवाईची मागणी केली जाते. मुंबईतल्या माझगाव डॉकमध्ये नोकरी करण्याची सुवर्ण संधी आहे. भरती प्रक्रियेसाठी उमेदवाराला ऑनलाईन पद्धतीनंच अर्ज करावा लागणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा जानेवारी आहे. साताऱ्याचे आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची हटके स्टाईल पाहायला मिळाली. एका कार्यकर्त्यानं घेतलेली नवीन रिक्षा आमदार शिवेंद्रसिंह राजे यांनी दाखवायला आणली. त्यांनी त्यांना दाखवायला आणली. सोबतच शिवेंद्र राजे यांनी ती रिक्षा चालवावी असा आग्रह या कार्यकर्त्यानं केला आणि त्यावर शिवेंद्र राजे यांनी स्वतः रिक्षा चालवत शहरातून फेरफटका मारला. भारतीय I T company इन्फोसिसला वर्षअखेर मोठा झटका बसला. इन्फोसिस कंपनीनं ए I solutions संदर्भात एका जागतिक कंपनीसोबत केलेला करार रद्द झालाय. सप्टेंबरमध्येच साडेबारा हजार कोटींच्या सामंजस्य करारावर सह्या झाल्या होत्या. माजी सीएफओ निलांजन रॉय यांच्या राजीनाम्यानंतर कंपनीसाठी हा दुसरा सर्वात मोठा धक्का आहे. युट्यूबचं नवं फीचर लवकरच भेटीला येणार आहे. व्हिडिओ स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म युट्यूबवर कंपनीनं पॉडकास्ट क्रिएटर्ससाठी एक नवीन फीचर लॉन्च केलंय. यात क्रिएटर्स आता आपले पॉडकास्ट सहज अपलोड करू शकणार आहेत. अहमदनगरच्या राळेगण सिद्धीमध्ये राष्ट्रीय पर्यावरण विकास संस्थेचा वर्धापन दिन साजरा झाला. यावेळी पर्यावरणप्रेमी तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना कोरोनाची लागण झाली आहे. ते गेल्या तीन दिवसांपासून क्वारंटाईन आहेत. त्यांच्यावर पुण्यातील घरी उपचार सुरू आहेत. नागपूर अधिवेशनानंतर त्यांनी कोरोना टेस्ट केली होती, त्यावेळी ती पॉझिटिव्ह आली होती. येत्या मंगळवार बुधवारपासून ते पुन्हा कामाला लागतील असं त्यांच्या कार्यालयाकडून सांगण्यात आलंय. फेलोशिप परीक्षेतील गोंधळाचे पडसाद पुण्यातही उमटले. सारथी, बार्टी आणि महाज्योतीनं घातलेल्या गोंधळाची चौकशी करून परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.
पंढरपूर विठ्ठल मंदिर समितीकडे काही दागिन्यांची नोंदच नसल्याचं लेखापरीक्षण अहवालात समोर आलंय. दोन हजार एकवीस बावीसच्या अहवालात तीनशे पंधरा दागिन्यांचा समितीकडे उल्लेखच नसल्याची नोंद करण्यात आली. चांदीचा पानपुडा, पिकदाणी, चांदीची दांडी असलेला हातपंखा, कुंकवासाठीची लहान वाटी, सोन्याची नथ तसंच देवमंदिरातील दरवाजासाठीच्या चांदीचीही नोंद नाहीये. मार्गशीर्ष महिन्यानिमित्तानं पंढरपूरमध्ये विविध महाराजांच्या धार्मिक कथांचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळे पंढरी नगरी भक्तांनी फुलून गेली आहे. तर श्री विठ्ठल मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर विद्युत रोषणाईच्या कमानी उभारण्यात आल्या आहेत. यामुळे संपूर्ण परिसरात रोषणाईचा झगमगाट पाहायला मिळतोय. शनी शिंगणापूर देवस्थान कर्मचारी आणि विश्वस्त मंडळाची तिसरी बैठकही निष्फळ ठरल्यानं सव्वीस डिसेंबरपासून देवस्थान कर्मचारी संपावर जात आहेत. शैक्षणिक पात्रतेनुसार हुद्दा आणि पदनिश्चिती, पाचव्या वेतन आयोगानुसार दोन हजार तीन ते दोन हजार तेवीस पर्यंतचा फरक या आणि इतर त्यांच्या मागण्या आहेत. या संपामुळे भाविकांना फटका बसू शकतो. गुजरातच्या द्वारकामध्ये महिलांनी विक्रमी महारास खेळले. यात सौराष्ट्र आणि परिसरातून अहिर समाजाच्या सदतीस हजार महिलांचा सहभाग होता. अखिल भारतीय अहिराणी महारास संघटनेनं ही महारास भगवान श्रीकृष्णाची सून उषा हिच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केली. यात सहभागी झालेल्या महिलांना गीतेची प्रत भेट देण्यात आली आहे. अयोध्येतील राम मंदिर निर्मितीला आता चांगलाच वेग आलाय. बावीस जानेवारीला मंदिरात रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. त्यामुळे लगबग वाढली आहे. राम मंदिर निर्मितीची आणखी काही छायाचित्र श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्रानं जारी केली आहेत. सूर्योदयावेळची राम मंदिराची ही मनमोहक छायाचित्र आहेत. अयोध्येतल्या भव्य दिव्य राम मंदिरात श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी तेलंगणातून चांदीची वीट भेट दिली जाणार आहे. यासाठी तेलंगणातील रामभक्त सायकलवरून अयोध्येला निघालेत. यांचं यवतमाळच्या पाटणबोरीमध्ये स्वागत करण्यात आलं. तब्बल एक हजार एकशे पन्नास किलोमीटरचं अंतर पार करून ते दोन जानेवारीला अयोध्येत पोहोचणार आहेत. निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिताजी यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्तावन्नावा वार्षिक निरंकारी संत समागम सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान नागपूरच्या हिंगणामध्ये होणार आहे. एम I D C Mihan इथल्या सेक्टर बारा ए, चौदा आणि पंधरा या मैदानावर हा संपन्न होणार आहे. यासाठी स्वे स्वेच्छासेवांचं विधिवत उद्घाटन करण्यात आलं. कोलकात्यात एक लाख नागरिकांनी सामूहिक गीता पठणाचा विश्वविक्रम केलाय. कोलकात्याच्या ऐतिहासिक ब्रिगेड ग्राउंडवर रा लोको कंठे गीता पाठ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्रोही कवी काझी नजरुल यांच्या गीतानं झाली आणि गीता पठणापूर्वी शंखनादही करण्यात आला. उत्तराखंडमध्ये पहिल्यांदाच हिवाळ्यात चारधाम यात्रा सुरू होतेय. सत्तावीस डिसेंबरपासून यात्रेला सुरुवात होईल आणि दोन जानेवारीला हरिद्वारमध्ये यात्रेची सांगता होणार आहे. यात पर्यटकांना देवदर्शनाचा लाभ होईलच, शिवाय राज्य सरकारला हिवाळ्यात महसूल मिळण्याचीही अपेक्षा आहे.
हिमाचल प्रदेशमध्ये मनालीकडे जाणाऱ्या मार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली. घाटातही वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. ख्रिसमस आणि थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनसाठी पर्यटकांची पावलं मनालीकडे वळली आहेत, त्यामुळे त्याचा ताण वाहतुकीवर पडलाय. परिणामी अत्यंत संथ गतीनं वाहतूक पुढे सरकताना पाहायला मिळाली आहे. ख्रिसमस आणि नववर्ष स्वागतासाठी महाबळेश्वर पर्यटकांनी गजबजून गेले. पर्यटकांचं आवडतं डेस्टिनेशन असलेल्या महाबळेश्वरमध्ये सध्या वातावरणही आल्हाददायक आहे. त्यामुळे वेण्णा लेक, मुख्य बाजारपेठ, विविध पॉइंट्सवर पर्यटकांची मोठी गर्दी होताना दिसते. ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला वाळू शिल्पकार सुदर्शन पटनायक यांनी सांताक्लॉजचं सुंदर वाळू शिल्प साकारलंय आणि यासाठी त्यांनी लाल कांद्याचाही वापर केलाय. तसंच पर्यावरण संवर्धनाचा संदेशही दिलाय. पुरीच्या ब्लू फ्लॅग समुद्रकिनारी सुदर्शन यांनी हे शिल्प साकारलंय. या सांताक्लॉजला पाहायला पर्यटकांसह नागरिकांचीही गर्दी झाली होती. देशात सर्वत्र ख्रिसमसचा उत्साह दिसतोय. केरळमधील कोचीमध्ये सर्वच रस्त्यांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. त्यामुळे एरवी गजबजलेले आणि धावपळीत दिसणारे रस्ते एका वेगळ्याच चैतन्यात पाहायला मिळाले. ख्रिसमसचा उत्साह जम्मू काश्मीरमध्येही दिसतोय. श्रीनगरमधील होली फॅमिली कॅथोलिक चर्चला खास सजावट करण्यात आली आहे. ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला चर्चची संपूर्ण इमारत आकर्षक विद्युत रोषणाईनं नटली. ही रोषणाई पाहण्यासाठी पर्यटकांनीही गर्दी केली. उल्हासनगरमध्ये येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरात शांतता नांदावी यासाठी प्रार्थना देखील करण्यात आली आहे. या रॅलीत शेकडो ख्रिश्चन बांधव सहभागी झाले होते. बातमी क्रीडा विश्वातून आहे. हरमनप्रीत कौरच्या भारतीय महिला टीमनं वानखेडेवर कसोटीत ऑस्ट्रेलियाच्या नांग्या ठेचत इतिहास घडवलाय. ऑस्ट्रेलियावर आठ विकेट्सने मात करत भारतीय महिला टीमनं ऑस्ट्रेलिया विरोधात पहिला कसोटी विजय मिळवला. महाराष्ट्राच्या स्मृती मंधानानं विजयी चौकार ठोकला आणि वानखेडेवर नवा इतिहास रचलाय. आयसीसीनं पुन्हा एकदा ऑस्ट्रेलियन फलंदाज उस्मान ख्वाजाला दणका दिलाय. पाकिस्तान विरुद्धच्या बॉक्सिंग डे कसोटीत ख्वाजा खेळणार आहे. त्यात गाझामधील पॅलेस्टाईन समर्थनार्थ त्याच्या बॅट आणि शूजवर ऑलिव्हची फांदी घेतलेलं कबूतर लावायला आयसीसीनं नकार दिलाय. हा पॉलिटिकल अजेंडा असल्याचं आयसीसीचं म्हणणं आहे. कोल्हापुरात फुटबॉल मॅच दरम्यान तुफान राडा झाला. पंच निर्णयावर आक्षेप घेत खेळाडू मैदानातच एकमेकांना भिडले, तर प्रेक्षक गॅलरीतही दोन्ही संघाचे समर्थक भिडले. प्रेक्षकांनी एकमेकांवर बाटल्या, दगडफेक केली, त्यामुळे स्टेडियममध्ये एकच गोंधळ उडाला. यामुळे झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक जण जखमी झालेत. या प्रकरणी पंचवीस जणांवर गुन्हे दाखल झालेत. अकोल्यात वसंत देसाई स्टेडियममध्ये सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. तेवीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत चौदा, सतरा आणि एकोणीस वर्ष वयोगटातील मुलांचे छत्तीस संघ सहभागी झालेत. यासाठी देशभरातील बाराशे खेळाडू अकोल्यात दाखल झालेत.
शाहरुख खानचा डंकी सिनेमा रिलीज होताच चाहत्यांनी मुंबईतील त्याच्या मन्नत बंगल्याबाहेर एकच गर्दी केली. त्याला सिनेमाच्या यशासाठी शुभेच्छा देण्यासाठी चाहते जमले होते. शाहरुखनंही मन्नतच्या सज्जात येत त्याच्या शुभेच्छांचा स्वीकार केला आणि खास सिग्नेचर पोजही दिली आहे. अभिनेत्री गौतमी देशपांडे आणि स्वानंद यांच्या लग्नविधींना सुरुवात झालेली आहे. मेहंदीनंतर आता त्यांच्या हळदी समारंभाचे फोटो समोर आलेत. या फोटोंवर त्यांच्या चाहत्यांचे लाईक्स आणि शुभेच्छांचा वर्षाव होतोय. रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करण्यात आली आहेत. माणगाव पोलिसांनी या धडक कारवाईत दीड हजार किलो जिवंत जिलेटिन आणि सत्तर किलो डिटोनेटर जप्त केलाय. ख्रिसमस आणि थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर रायगड पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. मुंबईतील चुनाभट्टीत भर दिवसा गोळीबार झालाय. यात एकाचा मृत्यू झालाय, दोघं जखमी आहेत. मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव सुमित येरुणकर आहे. अरिहंत बिल्डिंगच्या साईटवरून हा वाद झाल्याचं बोललं जात आहे. चुनाभट्टी पोलीस या प्रकरणी तपास करतायत. दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून लातूरमध्ये मुलानंच आईचा निर्घृण खून केलाय. अहमदपूर तालुक्यातील सताळा इथली ही संतापजनक घटना आहे. संगीता मुंढे असे या दुर्दैवी आईचं नाव आहे. पोलिसांनी आरोपी मुलगा ज्ञानेश्वर मुंढे याला अटक केली आहे. डोंबिवलीच्या खोणी परिसरात कॉपर वायर चोरणाऱ्या दोन चोरांना अटक करण्यात आली. चंदू शिंदे आणि भास्कर महाडिक अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून पंधरा लाखांची वायर जप्त करण्यात आली आहे. मागच्या एक महिन्यांपासून ही चोरी सुरू होती. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीनं या गोष्टीचा छडा लावलाय. अहमदनगरच्या भंडारदरामधील सांधण व्हॅली पाहायला आलेल्या एका पर्यटक तरुणीचा मृत्यू झालाय. दरी पाहताना पाय घसरून पडल्यानं चोवीस वर्षीय ऐश्वर्या खानविलकर हिचा मृत्यू झालाय. मुंबईतून ती मैत्रिणींसह पर्यटनाला आली होती. वाशिम जिल्ह्यात रिसोडवरून केनवडकडे जाणाऱ्या दुचाकीला डांबर वाहतूक करणाऱ्या टिप्परनं धडक दिली आहे. यात दुचाकीस्वार शेख रझीक रस्त्यावरच पडले. त्यातच मागून येणारा दुसरा टिप्पर त्यांच्या शरीरावरून गेल्यानं शेख यांचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पोलीस तपास सुरू आहे.